हिंदू महासभेच्या वतीने ज्ञानेश महाराव यांच्या विरोधात फौजदार चावडी येथे तक्रार दाखल करण्यात आली. संभाजी ब्रिगेडच्या 27व्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी आपल्या हिंदू धर्मातील प्रभू श्रीराम व श्री स्वामी समर्थ तसेच वारकरी संप्रदायाबद्दल निंदा केली. अपशब्द वापरून हिंदू लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. त्याबद्दल त्याच्या विरोधात फौजदार चावडी सोलापूर येथे तक्रार देण्यात आली. गुन्हा नोंद करावा अशी विनंती करण्यात आली. माने यांनी वरिष्ठांशी चर्चा करून FIR दाखल करू असे सांगितले. यावेळेस निवेदन देताना अखिल भारत हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, शहर संघटक प्रसाद शेंडगे, विनायक पाटील, शुभम कराळे, चव्हाण, गब्बर चव्हाण, सूरज खैरे आदींची उपस्थिती होती.
जय श्रीराम. संभाजी ब्रिगेडच्या 27व्या अधिवेशनात एक ज्ञानेश महाराव नावाचा एक भडवा आपल्या हिंदू देवधर्माबद्दल पूर्ण अपशब्द वापरलेला आहे. श्रीरामाबद्दल अपशब्द वापरले आहे, स्वामी समर्थाबद्दल अपशब्द वापरले आहे, वारकरी संप्रदायाबद्दल अपशब्द वापरलेला आहे. हिंदू संस्कृती ही पूर्ण जगामध्ये सर्वात श्रेष्ठ मानली गेलेली आहे. त्याला एवढा अक्कल नाही आहे की छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराजांना सुद्धा जिजामातेनं रामायण व महाभारत शिकवलं होतं. आणि ज्या वारकरी संप्रदायाबद्दल तो बोलतो त्या वारकरी संप्रदायाला छत्रपती संभाजी महाराजांनी सुरक्षा पोचवली होती की त्या काळी वारकरी लोकांना पंढरपूरपर्यंत छत्रपती संभाजी महाराज सुरक्षता द्यायची. असं हे हिंदू संस्कृती. आणि ते संभाजी ब्रिगेडच्या नावानं ही जी संघटना चालू होती ही एक भडवी संघटना आहे, भडवी, की जे इस्लामचं खाऊन हिंदू धर्माला शिव्या देते. त्या ज्ञानेश महारावला सांगू इच्छितो, तू जर एका
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.